श्री स्वामी समर्थ. मी एक वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. मी सेवा करते स्वामी समर्थांची, पारायण केलं. नंतर मग आता एप्रिल मे मध्ये मला सांगितलं होतं जनकल्याणबद्दल माहिती झालं होतं. तर मी आता जूनमध्ये मी फॉर्म भरला होता. त्यानंतर माझं ऑडिशन होतं या सिरियलसाठी ज्योतिबाच्या. तर मी त्याआधीच फॉर्म भरलेला होता. नंतर माझं ऑनलाईन ऑडिशन वगैरे झालं आणि अचानक म्हणजे सिलेक्शन झालं. ती स्वामी समर्थांचीच कृपा आहे, because आपल्याला माहिती आहे की सिरियलमध्ये, टेलिव्हिजनमध्ये विदर्भातल्यांना इझिली घेत नाहीत तिकडे, बट स्टील माझं झालं सिलेक्शन स्वामी समर्थांच्या कृपेने आणि मोरेदादांच्या गुरुमाऊलींच्या कृपेने. आणि मला वाटतं की जनकल्याणमुळे मला जास्त स्ट्रॉंगली अनुभव आला. स्वामींचा तर आहेच, सेवा माझी सुरू आहे, नित्यसेवा जी आहे ती सुरू आहे. तर असा माझा हा एक अत्यंत लाईफ टर्निंग मुमेंट होता आणि खूप चांगला अनुभव मला आलेला आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.